आपल्या सोबत आहेत Milind Ballal सर, राजकीय विश्लेषक आहेत. आधी थेट त्यांच्याकडे जाणार आहोत. मिलिंद सर, स्वागत आहे एनडीटीव्ही मराठीमध्ये. सध्या राज आणि उद्धव एकत्र येणं आणि अशा पद्धतीनं मेळावा होणं हेच खरं तर दोन दशकातलं मोठं यश म्हणावं लागेल या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचं. तुमची पहिली प्रतिक्रिया आणि येत्या काळात राजकीय एकत्र येण्यावरती सुद्धा काय तुमचा एक विचार असेल?
निश्चितच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं फार महत्वाची ही घटना आहे. तुम्ही म्हणाला ते बरोबर आहे की साधारणपणे सोळा सतरा वर्ष लागली की हा विचार पुन्हा होतोय आणि दोघं भाऊ एकत्र येत आहेत.
हम्म
खरं म्हटलं तर शिवसेना असेल, मनसे असेल, ह्या भावनेच्या आधारावर काम करणाऱ्या ह्या संघटना आहेत. त्याच्यामुळे अनेकदा ही खरं संधी आलेली होती, म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक गळचेपी झाली किंवा महाराष्ट्राचे अनेक प्रकल्प अन्य राज्यात गेले, त्या त्या वेळेला खरं हे सगळे दोघंही ठाकरे बंधू एकत्र आले असते, परंतु हिंदी सारखा विषय घेऊन आज आपण येतोय, त्याच्यामुळे पुन्हा एकदा भावनेतला आधार हात घातलेला आहे आणि त्याचा उपयोग दोन्ही शिवसेना जर करत असतील, म्हणजे मनसे आणि उबाठा म्हणजे Uddhav Thackeray यांची शिवसेना, तर निश्चितच मराठी माणसाला जी त्यांच्या मनातली इच्छा होती ती पूर्ण झाल्यासारखं वाटेल.
हम्म हम्म
मला स्वतःला असं वाटतं की आजचा जो मेळावा आहे ह्याच्याबद्दल राजकीय अन्वयार्थ अजून कोणी काढायला तयार नाही, परंतु डेफिनेटली तो टायमिंगचा विषय आहे आणि आर्थिक हा जो त्याचा जो राजकीय जो अन्वयार्थ आहे, कारण की मुंबई महापालिका असेल किंवा राज्यातल्या अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या सुद्धा तोंडावर आलेल्या असल्यामुळे त्यात फार विलंब होईल असं वाटत नाही.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ही कुठेतरी आज सुरुवात आहे आणि शिवसैनिकांचा, मनसैनिकांचा जो आता उत्साह आपण बघतोय त्याच्यामुळे हे प्रेशर डेफिनेटली ह्या दोघी दोघा भावांवर राहणार आहे की तातडीने आता तुम्ही निर्णय घ्या, पुन्हा आता मागे येऊ नका. त्यातले जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या फार महत्वाच्या आहेत की पुढे जाऊन हे एकत्र आले तर जी मग राजकीय समीकरणं असतात, तिकीट वाटप हा सर्वात पहिला विषय असेल, तर एक व्यापक महाराष्ट्राचं हित आणि जे एक प्रासंगिक राजकारण असतं ह्याच्यामधला बरोबर काहीतरी एक तडजोड करणं हे दोघं भावांसमोर मोठं आव्हान असणार आहे. आणि जो काही विलंब लागेल तो त्याच्यासाठीच असेल की नेमकं मग आपण अरेंजमेंट जी करणार ती कशी करणार, पॉवर डिस्ट्रीब्युशन कसं करणार, तर त्यासाठी थोडा वेळ जाईल डेफिनेटली.
हम्म
ह्या सगळ्या पुण्याचं मी पाहिलं, नाशिकचं पाहिलं, तुम्ही आता जे दाखवलं ते, परंतु आपण ठाण्याचा डेफिनेटली विचार केला पाहिजे. मी स्वतः ठाण्यातला आहे, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तेही ठाण्याचे आहेत आणि त्याच्यामुळे ठाणं आपल्याला जर शिवसेनेची उभी फूट पडली आणि जे सत्तांतर झालं आणि मोठं राजकीय घडामोडी झाल्या, त्याचा केंद्रबिंदू शिवसेनेचा एक अस्वस्थ शिवसेना जी होती त्याचा केंद्रबिंदू एपिसेंटर म्हणतो आपण त्याला, तो एपिसेंटर ठाण्यात आहे.
हो. हम्म.
त्यामुळे ठाण्यात नेमकी त्याची प्रतिक्रिया काय असणार आहे, कारण की ठाण्यामध्ये सुद्धा जिल्ह्यामध्ये सहा महापालिका आहेत आणि त्याच्यामुळे एकट्या मुंबई महापालिकेचा विचार आपल्याला करून चालणार नाही. ह्या सहा महापालिका, नगरपालिका ह्यांचाही विचार करावा लागेल.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे की मुंबईमध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेकडनं अपेक्षित काम होतं आणि मनसैनिक मनसेकडनं अपेक्षित काम होतं, तर ते काम जे आहे ते कुठेतरी अर्धवट सुटलं होतं, ते पुन्हा सुरू होणार का, हा एक खूप मोठा प्रश्न या निमित्ताने उभा राहतो की आज आपण बघतोय की विलेपार्ले असेल, गिरगाव असेल, दादर असेल, या भागात मराठी माणसाची पिछाड झालेली आहे. आज आपल्याला मराठी माणसांची दुकानं जवळजवळ सापडत नाही, उद्योजक सुद्धा मराठी कमी झालेले आहेत. तर ह्या सगळ्या सगळ्या बाबतीत मला असं वाटतं की एक अस्मितेचा जो मुद्दा आहे तो भावनेच्या पातळीवर योग्य होता, परंतु शेवटी प्रॅक्टिकली मराठी माणूस नेमका आजच्या महाराष्ट्राच्या जडणघडणीत कुठे आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर त्या दोघांनी
नक्कीच, अगदी नक्कीच. आणि यावरती हे दोघं मिळून काय भाष्य करतात तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मिलिंदजी, थोडंसं तुम्हाला थांबवतीये, आणखीन एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येतेय, तिकडे जाणार आहोत. मातोश्रीजवळ दोन्ही ठाकरे बंधूंचे फलक लागलेले आहेत आणि या फलकावरती बाळासाहेब ठाकरे यांनी राज आणि उद्धवच्या खांद्यावरती हात ठेवलेला एक फोटो लावलाय. हा फलक वरुण सरदेसाई यांनी लावलाय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी. सध्या हाच फोटो डोममध्ये सुद्धा पाहायला मिळतोय आणि डोममध्ये सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी राज आणि उद्धव यांच्या खांद्यावर हात ठेवलेला आहे. येत्या काळात आपल्या पक्षाची धुरा, आपल्या विचारांची धुरा ही तुमच्याच खांद्यावर असेल, जणू काही हेच सांगणारा असा हा फोटो होता आणि त्याच फोटोची वारंवार आठवण करून दिली जात होती गेली दोन दशकं.
एकत्र येणार आहेत. मी त्याच अनुषंगानं मुंबईत बॅनरबाजी पाहायला मिळते. आता मातोश्रीच्या समोर अशाच पद्धतीचे बॅनर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्या बॅनर्सवरती बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा फोटो लागलेला आहे. महाराष्ट्रात आवाज मराठीचाच अशा स्लोगनचे हे सगळे बॅनर्स लागण्यात आलेले आहेत. आज मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत. एम ए वरळी डोम या ठिकाणी दोन्ही ठाकरे बंधू मार्गदर्शन करणार आहेत. ज्या पद्धतीनं राज्य सरकारनं पहिली ते चौथीपर्यंत हिंदी सक्तीचा निर्णय घेतला होता, या निर्णयाच्या विरोधात दोन्ही ठाकरे बंधूंनी आवाज उठवला होता आणि आजच्या दिवशी मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र हा जी आर राज्य सरकारकडनं रद्द केल्यानंतर विजयी मेळाव्याचं आयोजन दोन्ही ठाकरे बंधूंकडनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्र जरी येत असले तरी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ठाकरे बंधू एकत्र येत आहेत का अशी सुद्धा चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम सुद्धा कार्यकर्त्यांकडनं होऊ लागलेलं आणि मुंबईत अशा पद्धतीचे बॅनर्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट उदयसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.
तर मराठीच्या रेट्यापुढे अर्थातच राज्य सरकार झुकलं आणि त्यानंतर त्रिभाषा सूत्री संदर्भातला घेतलेला निर्णय हा मागे घ्यावा लागला, जी आर रद्द करावा लागला आणि तिसरी भाषा जी हिंदी ठेवलेली होती तिच्याऐवजी कला, क्रीडा, कार्यानुभव यासाठी वेळ द्या असाही नवा आदेश काढावा लागला. आणि अर्थातच हे करण्यासाठी सगळ्यात मोठा रेटा हा मनसे म्हणजे Raj Thackeray यांनी दिलेला होता आणि तसंच Uddhav Thackeray यांनी सुद्धा अशा पद्धतीनं हिंदी लादलेली खपवून घेणार नाही असं म्हटलेलं होतं आणि त्यानंतर ही एकमेकांना साथ दिली गेली, त्यानंतर प्रतिसाद मिळाला आणि आता राज उद्धव एकत्र येत आहेत. वाजत गाजत गुलाल उधळत ये असं म्हणत हे दोघे एकत्र येत आहेत आणि आता बाळासाहेब यांचं स्वप्न खरंच येत्या काळात पुरं होतं का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातनं आज मेळाव्यासाठी मराठी बांधवांना हाक देण्यात आली आहे. दुसरीकडे जय गुजरातचा नारा देणाऱ्या एकनाथ शिंदेंवरतीही निशाणा साधलाय. मराठीचे शत्रू आणि मारेकरी आपल्याच घरात आहेत. शिंदेंनी शहांसमोर जय गुजरातचा नारा दिला, हीच महाराष्ट्रासाठी धोक्याची घंटा आहे असं सामनातनं म्हटलंय. तर दुसरीकडे आजचा दिवस मराठी अस्मितेसाठी ऐतिहासिक ठरो असंही सामनातनं भाष्य केलंय. महाराष्ट्राच्या भूमीवर मुंबई नगरीमध्ये मराठी एकजुटीचा भव्य विजय सोहळा आज साजरा होतोय. मराठी जीवनात सध्या विजयाचे आणि आनंदाचे क्षण तसे कमीच येतात. दिल्लीमध्ये सुरत ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य आल्यापासून महाराष्ट्रावर चारही बाजूंनी प्रहार सुरू आहे. महाराष्ट्राची मराठी जनांची नाकाबंदी करून त्यांना लाचार आणि शरणागत बनवण्याची एकही संधी सध्याचे भाजपाई दिल्लीश्वर सोडत नाहीत असा आशय त्यामध्ये छापलाय.